20 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीची तयारी सुरू असताना अहिल्यानगरमधील पाथर्डी नगर परिषदेत मात्र एक नवा ट्विस्ट घडलाय. भारतीय जनता पक्षाच्या आमदार मोनिका राजळे, ज्यांनी यंदा आमदारकी पटकवत हॅट्रिक पूर्ण केले, यांच्याच राजकीय खेळीतून या नगरपालिकेच्या निवडणुकीत अजित पवार गटाचा उमेदवारच नाहीसा झाला. काय केलं नेमकं मोनिका राजळेंनी? अजित पवार गटाचा पत्ता पाथर्डीमधून म्हणजे पाथर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीतून कसा कापला गेला? निवडणूक कशी होणार आहे? मोनिका राजळे कोण आहेत? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला मी कनी नेमकं काय झालं ते सांगते. खरं तर महाराष्ट्रातील अनेक नगर परिषदेच्या, पालिकेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुका या 20 डिसेंबरला होणार आहेत आणि अशातच अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या चार अर्थात पाथर्डी, कोपरगाव, देवळाली प्रवरा आणि नेवासा नगरपंचायत यांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं पुढे ढकलल्यात. आणि हे जे वेळापत्रक होतं त्यानुसार उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची तारीख होती 10 डिसेंबर. आता बघा, अहिल्यानगर अर्थात पाथर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी लढत होणार होती. अजित पवार गटाकडून संजय भागवत, भारतीय जनता पक्षाकडून अभय आव्हाड, तर शरद पवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून बंडू बोराडे अशा प्रमुख लढती होणार होत्या. मात्र अचानकच अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे संजय भागवत यांनी आपला उमेदवारी अर्जच मागे घेतला आणि हा अर्ज मागे घेत असताना त्यांनी कोणालाही विश्वासात घेतलं नाही, पक्षश्रेष्ठी पदाधिकाऱ्यांना देखील कळवलं नाही आणि अचानकच त्यांनी हा उमेदवारी अर्ज मागे घेतला. आता त्यांच्या या निर्णयामुळं नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या नगरसेवकांनी नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून कोणाचा प्रचार करायचा असा सवाल उपस्थित राहिलाय. शिवाय सगळ्यांनाच या घटनेमुळे धक्का बसलाय. दुसरीकडे अजित पवार गटाकडूनच राहुल ढाकणे हे जे उमेदवार होते यांचा देखील जो उमेदवारी अर्ज होता तो छाननीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध ठरवलाय. त्यामुळे ते देखील या निवडणुकीतून नाबाद झालेत. म्हणजे जे दोन्ही उमेदवार अजित पवार गटाचे होते ते नाबाद झाल्यामुळं पाथर्डीमधील निवडणूक शरद पवार गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच आता होणार आहे असं सांगितलं जात आहे. मात्र आता राहुल ढाकणे यांचा अर्ज बाद झाल्याने राष्ट्रवादी न्यायालयात जाण्याची तयारी सुरू करत असून पुन्हा निवडणूक लांबवली जाऊ शकते ही शक्यता वर्तवण्यात येते. आता हे सगळं घडण्यामागं एक नाव प्रामुख्यानं घेतलं जातंय ते म्हणजे भाजपच्या पाथर्डी शेवगावच्या आमदार मोनिका राजळे यांचं. आता नेमकं काय घडलंय, काय केलं त्यांनी हे जाणून घेण्याआधी पाथर्डी नगरपालिकेबद्दल थोडंसं बोलूयात. आता जरा मागच्या निवडणुकीकडे आपण बघितलं तर नगराध्यक्ष पदासह भारतीय जनता पक्षानं 18 पैकी 13 जागांवर विजय मिळवला होता. राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेल्या जागांपैकी त्यांना फक्त 5 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यावेळी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मृत्युंजय गर्जे हे निवडून आले होते. आता आगामी निवडणुकीत मात्र समीकरणं बदलली आहेत, खूप गोष्टी घडल्यात, पुलाखालून बरंच पाणी गेले आणि नगरसेवकांची जी संख्या आहे ती 17वरून 20 झाल्या आणि या नव्या रचनेचा फायदा कोणाला होईल याचा अंदाज मोनिका राजळे यांनी आधीच अर्थात घेतला होता, कारण 2021 पासूनच त्यांनी मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली.
2021मध्ये नगरपालिकेचा कार्यकाळ संपताच निवडणुका कधीही जाहीर होतील हे समजून गेल्यानंतर मोनिका राजळे आणि प्रताप ढाकणे यांनीही तयारीचा मोर्चा उघडला होता. त्यांनी राजकीय मोर्चेबांधणी सुरू केली होती. मतदारांच्या घरात पोहोचून लंच डिप्लोमसी राबवण्यास सुरुवात केली होती. कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या घरी जाऊन थेट नाश्ता जेवण करून संवादी साधण्याचा प्रयोग त्यावेळी केला होता, ज्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. एकूणच काय तर वाढलेली नगरसेवक संख्या, बदलणारी स्थानिक समीकरणं, 2021 पासून त्यांची सुरू असलेली तयारी, या सगळ्यामुळं ही आगामी निवडणूक अधिकच रोचक ठरणार होती. आता बघा, ही निवडणूक होणार होती नेहमीच्या, तर 2 डिसेंबरला होणार होती आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार होता. पण मध्येच काय घडलं तर श्रीमती जिजाबाई वाघमारे यांच्या अर्जात भाग 1 व 2 वर उमेदवाराची स्वाक्षरी नसल्यानं नामनिदर्शन नामंजूर झालं आणि तसंच नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार होते अभय नारायण आव्हाड हे अर्ज भरण्यास पात्र नसल्याची हरकत बंडू विठ्ठल बोराडे यांनी घेतली. आता बोराडे यांची जी हरकत आहे त्यावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती जी हरकत होती नामंजूर केली आणि आवाडे यांचा अर्ज वैध ठरवला. मग या निकालाविरोधात जे दाखल अपील करण्यात आलं होतं त्यावर जिल्हा न्यायालयानं 25 नोव्हेंबरला निकाल दिला. बोराडे यांचं अपील फेटाळलं आणि आव्हाड यांची उमेदवारी कायम ठेवली आणि मग या सगळ्यामुळे ही जी निवडणूक आहे ती पुढे ढकलली गेली. आता सुधारित कार्यक्रमानुसार निवडणुकीचं संपूर्ण वेळापत्रक ठरवण्यात आलं होतं. उमेदवारी अर्ज मागं घेण्याची अंतिम तारीख 10 डिसेंबर निश्चित करण्यात आली होती आणि निवडणुका या 20 डिसेंबरला होणार होत्या. आता अर्ज मागे घेण्याच्या 10 डिसेंबरच्या दिवशीच एक मोठा बदल झाला, ते म्हणजे अजित पवार गटाचे संजय भागवत यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि हीच घटना स्थानिक राजकारणात नवीन चर्चा निर्माण करणारी ठरली. आता यावर जेव्हा टीका केली जाऊ लागली, धक्का बसल्यानंतर जेव्हा पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा पक्षश्रेष्ठी बोलू लागले तेव्हा भागवत यावर बोलताना म्हणाले, मी गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिलो. त्याची दखल घेऊन व माझी मागणी नसतानाही पक्षानं मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. मात्र मला नगरसेवक पदाच्या बहुतांश उमेदवारांना पक्ष व श्रेष्ठींकडून पाहिजे त्या प्रमाणात साथ व रसद मिळाली नाही. मी माघारीसाठी आर्थिक तडजोड केली नाही, असं स्पष्टीकरण भागवत यांनी दिले. पण नेमकं मोनिका राजळे यांनी केलं काय, तर निवडणुकाच्या तारखा वाढल्याचं पाहता मोनिका राजळे आणि आव्हाड यांनी वारंवार भागवत यांची भेट घेतली आणि त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी राजकीय खेळी त्यांनी केली आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच भागवत यांनी निवडणुकीतून अर्ज माघारी घेतलाय असं सांगण्यात येते. त्यामुळे कुठेतरी मोनिका राजळे यांची राजकीय खेळी महत्त्वाची पडली. खरं तर त्यांनी हॅट्रिक करून तिसऱ्यांदा हॅट्रिक करून आमदारकी मिळवल्यानंतर त्यांच्यावर ही सगळी जबाबदारी देण्यात आली होती आणि ती त्या व्यवस्थित पार पाडतायत. राजकीय खेळीमुळं एक उमेदवार त्यांनी कमी केला हे दिसून येते. आता ज्या राजकीय अर्थात ज्या मोनिका राजळेंबद्दल आपण बोलतोय त्या कोण आहेत हे थोडक्यात जाणून घेऊयात. खरं तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील राजकारण कायमच घुले, राजळे आणि ढाकणे घराण्याभोवती फिरत असतं. 2009 आणि 2014च्या निवडणुकीबद्दल बोलायचं झाल्यास राष्ट्रवादीकडून माजी आमदार नरेंद्र घुले यांचे बंधू चंद्रशेखर घुले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि निवडून आले. 2014ला मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वीच गोपीनाथ मुंडेंचं निधन झाल्यानंतर सहानुभूतीच्या लाटेत मोनिका राजळे या भाजपकडून उभ्या राहिल्या आणि निवडूनही आल्या. 2019च्या झालेल्या या मतदारसंघाच्या निवडणुकीत राजळेंनाच उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यावेळी राजळेंना स्वपक्षातूनच विरोध होता आणि तरीही त्या निवडून आल्या. 2024ला प्रताप ढाकणे विरुद्ध मोनिका राजळे अशी लढत झाली आणि भाजपच्या मोनिका राजळे यांचा पराभव होईल असं सगळ्यांनाच वाटत होतं, पण तरीही 19,000 मतांनी त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली आणि तिसऱ्यांदा त्या आमदार झाल्या. आमदार झाल्यानंतर आता या भागातील जी जबाबदारी होती ती भारतीय जनता पक्षाने त्यांना दिली. बरोबर टायमिंग साधत राजकीय खेळी खेळत अजित पवार गटातील एक उमेदवाराचा अर्ज तर बाद झालाय, दुसऱ्या उमेदवाराला देखील अर्ज मागं घेण्याची राजकीय खेळी त्यांनी केली. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजप अशी खरी लढत पाथर्डीमध्ये होणार आहे. आता निवडणूक कशी होईल, निकाल कसा लागेल यावरच मोनिका राजळेंचे हे सगळे कष्ट कामी आलेत का हे पाहायला मिळणार आहे. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.